नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई. आवक आली 7155 क्विंटल, किमान दर आहे 1000 रुपये, कमाल दर आहे 1700 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1350 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली 10,145 क्विंटल, किमान दर आहे 100 रुपये, कमाल दर आहे 2000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1100 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे. आवक आली 8155 क्विंटल, किमान दर आहे 500 रुपये, कमाल दर आहे 1700 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1100 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कळवण. आवक आलेली 18,300 क्विंटल, किमान दर आहे 400 रुपये, कमाल दर आहे 1905 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1200 रुपये.